नमस्कार मंडळी, नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपले स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनलवर. खूप लाडक्या बहिणींचा प्रश्न असा आहे की खूप लाडक्या बहिणींना एक प्रश्न निर्माण झालेला आहे की बारावा हप्ता हा मिळालेला नाही आणि तो मिळेल का नाही याची शाश्वती आहे की नाही, हा प्रश्न सर्व महिलांना पडलेला आहे. जवळपास पंच्याहत्तर ते सत्तर ते पंच्याहत्तर टक्के महिलांना हा बारावा हप्ता मिळालेला नाही. तो का मिळालेला नाही, कशामुळे मिळालेला नाही, कोणती कारणे आहेत किंवा मोजक्याच महिलांना का मिळाला आणि आम्हाला का मिळाला नाही, प्रश्न बरेच प्रश्न हे महिलांना पडलेले आहेत. तर या प्रश्नांचं आपण सविस्तर विश्लेषण करून या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जर आपल्या तुम्ही यूट्यूब चॅनलवर प्रथम आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला करू चला सुरू करूया व्हिडिओला. तर बाराव्या हप्त्याबद्दल बोलायचं झालं तर खूप साऱ्या अशा महिला आहेत की त्यांना बाराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये मिळालेले नाहीत आणि कमी अशा महिला आहेत की त्यांना बारावा हप्ता मिळालेला आहे. तर का मिळालेला नाही, कशामुळे मिळालेला नाही, याची कोणती कारणे आहेत ते आपण व्हिडिओ बघणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. राज्यात दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा प्रभाव दिसून आला. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दीड हजार रुपयाचा रुपयांचा निधी दिला जातो. किती? तर दीड हजार रुपयांचा निधी त्यांना दिला जातो किंवा एक आर्थिक मदत म्हणून सरकारने त्यांना जाहीर केलेली आहे. निवडणुकीपूर्वी जाहीर केलेल्या या योजनेचा महायुती सरकारला प्रचंड फायदा झालेला आपण पाहिलेला आहे. कारण सरकार बहुमतात आलं, सरकारने योजना चालू केली, महिलांच्या हिताचा प्रश्न त्यांनी मांडला. याचबरोबर जे महिलांना महिलांसाठी करता येईल ते सरकारनं केलं, त्यामुळे महायुतीला प्रचंड असा प्रतिसाद महिलांनी दिला. या योजनेत साधारणतः दीड कोटी महिला या पात्र ठरल्या होत्या. कशासाठी? या योजनेसाठी दीड कोटी महिला या पात्र ठरल्या होत्या. निवडणुकीनंतर राज्य सरकारने या योजनेतील पात्र लाभार्थ्यांची छाननी हाती घेतली होती. कधी? तर राज्य सरकारवर जेव्हा आर्थिक संकट यायला लागलं, या योजनेचं बजेट काय कमी नाही आहे. या योजनेचं बजेट हे छत्तीस हजार कोटीचं आहे. किती? छत्तीस हजार कोटीचं. एवढं बजेट सरकारला झेपत नाही. त्यामुळे सरकारनं काय केलं की ज्या पात्र महिला आहेत, ज्या खऱ्याच महिला या निराधार आहेत, ज्या महिलांना खरंच याचा लाभ पाहिजे, अशाच महिलांना हा लाभ मिळाला पाहिजे. या योजनेअंतर्गत याच महिलांना लाभ मिळाला पाहिजे. दुसऱ्या महिलांना, ज्या महिलांची आर्थिक परिस्थिती ही चांगली आहे किंवा घरातील कोणी सरकारी नोकरीत आहे किंवा त्यांची परिस्थिती एकूण चांगली आहे, अशा महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत अपात्र महिलांमध्ये पासष्ट वर्ष पूर्ण केलेल्या महिला, चारचाकी गाडी असणाऱ्या महिला, या महिलांची नावे समोर आलेली आहेत. म्हणजे भरपूर महिला या अशा आहेत की त्यांची पासष्ट वर्षे पूर्ण झालेली आहेत, तरी पण त्या या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत किंवा या योजनेअंतर्गत त्या लाभ घेत आहेत. आणि भरपूर महिला अशा आहेत की त्यांच्या घरी चारचाकी गाडी आहे, ट्रॅक्टर सोडून एखादा व्यक्ती कुटुंबातील नोकर नोकरदार आहे, अशा महिलाही भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे सरकारने काय एक निर्णय घेतलेला आहे की आपण जे अर्ज आलेले आहेत त्या अर्जाची आपण सत्यता किंवा पडताळणी करूया आणि त्या अंतर्गत ज्या महिला अपात्र ठरत आहेत त्या महिला या अपात्र केल्या जात आहेत. त्यामुळे सरकारचं एक मोठं पाऊल हे लाडक्या बहिणींसाठी लाभदायक ठरणार ठरणार नाही असं मला वाटतंय. कारण की भरपूर महिला या महिलांना खरंच आर्थिक लाभाची गरज आहे आणि त्यामुळे काय होणार आहे तर एक चांगला इम्पॅक्ट या महिलावर पडणार नाही. सरकारचा जर यांनी जर पंधराशे रुपये बंद केले किंवा ज्या अपात्र महिलांचं प्रमाण वाढवलं तर सरकारवर एकूणच याचा इम्पॅक्ट हा चांगला पडणार नाही. जून जुलै हप्ते एकत्रित. आता काही महिलांना जूनचा हप्ता मिळालेला आहे, काही महिलांना मिळालेला नाही. तर राहिलेल्या महिलांना जूनचा हप्ता मिळेल की नाही याची शाश्वती सांगता येत नाही, कारण की अर्जाची छाननी सुरू आहे. आपण जर वेबसाईटवर पाहिलं, सरकारी वेबसाईटवर जर पाहिलं तर अद्याप त्यांनी आकडा डिक्लेअर केलेला नाही. आपण त्या दिवशी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की अठ्ठावीस हजार महिला अठ्ठावीस हजार महिला या यवतमाळ जिल्ह्यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत. एकट्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस हजार महिला आहेत, तर एकूणच महाराष्ट्रामध्ये किती महिला या अपात्र ठरतील याचा आकडा सरकार अजून डिक्लेअर करत नाही आहे. कारण सरकारना भीती आहे की समोर समोर निवडणुका आलेल्या आहेत, त्या निवडणुकीच्या धास्तीनं सरकार हा आकडा डिक्लेअर करत नाही. एकूणच आकडा हा भरपूर प्रमाणात मोठा असणार आहे. अनेक लाभार्थ्यांना जून महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता मिळालेला नाही. स्थानिक बातम्यानुसार जून जुलैचे तीन हजार एकत्रित मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, असं आपण स्थानिक बातम्या जे यूट्यूब चॅनल किंवा जे लोकल चॅनल आहेत त्या माध्यमातून बघितलेलं असेल की जून जुलैचे हप्ते हे एकत्रित मिळतील असे त्यांनी सांगितलेलं आहे. पण याच्यात सत्यता किती आहे हे आपल्याला आतापर्यंत तरी सांगता येणार नाही, कारण पोर्टल सध्या बंद असल्याने जूनचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. एक खरीखुरी माहिती म्हणजे पोर्टल सध्या बंद आहे. त्या पोर्टलमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे जूनचा हप्ता अद्याप त्यांनी जमा केलेला नाही. काही महिलांना काही जिल्ह्यामध्ये जमा झालेला आहे. पोर्टल बंद असल्यामुळे नव्याने अर्ज करता येतही नाही, कारण पोर्टलच बंद असल्यामुळे काही महिला या एकवीस आता नेम नुकतंच त्यांचं एकवीस वय कंप्लीट झालेलं आहे, त्यांना अर्ज करण्यासाठी सध्या पोर्टल बंद असल्यामुळे त्यांना अर्जही करता येत नाही. पण आधीच पात्र असलेल्या महिलांना हे पैसे पुढील वितरित कार्य कार्यक्रमात मिळण्याची शक्यता आहे, कारण की ज्या महिला पात्र आहेत त्यांना नक्कीच पैसे मिळणार आहेत. त्यांनी त्या महिलांनी बिलकुल कोणतीही काळजी न करता निवांत राहावं, कारण की ज्या पात्र महिला आहेत त्यांना तर पैसे मिळणारच आहेत, पण ज्या अपात्र आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत. दुसरा मुद्दा काय आहे तर तांत्रिक अडचणी व आधार बँक लिंकिंग. काही तांत्रिक अडचणी आहेत आणि जर तुम्ही आधार जर लिंक केलं नसेल तर लिंक करून घ्या. त्यामुळेही काही महिलांना पैसे आलेले नाहीत, कारण आता सरकारनं बंधनकारक केलेलं आहे. के वाय सी तुम्हाला करावंच लागणार आहे. प्रत्येक वर्षाच्या जून महिन्यामध्ये तुम्हाला आधार के वाय सी लिंक करावीच लागणार आहे. तांत्रिक कारणामुळे काही लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीत. ही तांत्रिक अडचण असू शकते, कारण की सरकारनं एक कठोर पाऊल उचललेलं आहे. कारण सरकारला जेवढ्या महिला अपात्र ठरवता येईल तेवढ्या त्यांना अपात्र ठरवण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. त्यांच्या खात्याची बँक आधार तपासणी चालू केलेली आहे. ज्या महिला ज्या महिलांनी लि के वाय सी केलेली आहे अशाच महिलांना त्यांनी बारावा हप्ता लाभ दिलेला आहे. अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई. आता आपण पाहिलेलं आहे की जे अपात्र लाभार्थी ठरलेले आहेत त्यावर सरकारने आता कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. आयकर विभागाच्या मदतीने योजना घेणाऱ्या अपात्र लाभार्थ्यांची तपासणी सुरू केलेली आहे. ज्या महिलांनी म्हणजे अपात्र असून लाभ घेतलेला आहे अशा महिलांची ही तपासणी कसून चालू केलेली आहे. आयकर विभागाच्या अंतर्गत किंवा आयकर विभागाच्या मदतीने सरकारने ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत आणि त्यांनी तरी पण फायदा घेतलेला आहे अशा महिलांवर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. अनधिकृत लाभ घेणाऱ्यांनी लाभ परत द्यावा लागणार असल्याचे स्पष्ट केलेले आहे. ज्या महिलांनी अपात्र असून लाभ घेतलेला आहे किंवा ज्या महिला सरकारी कर्मचारी आहेत अशा महिलांनी लाभ घेतलेला आहे अशा कर्मचाऱ्यांना किंवा अशा लाभ घेणाऱ्यांना लाभ घेणाऱ्या महिलांना जो लाभ घेतलेला आहे तो परत करावा लागणार आहे असं सरकारनं स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढील मुद्दा काय आहे तर आर्थिक अंतराळ आणि निधीचा ताण. या योजनेमुळे राज्याच्या अर्थसंकल्पावर ताण येत असल्याचे सत्ताधारी यंत्रणा म्हणत आहे. ते खरंच आहे. आपण आताच नुकत्याच बातम्यामध्ये बघितलं असेल की अजितदादा पवार गटाचे दत्तात्रय भरणे साहेब यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं होतं की या योजनेमुळे, लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण येत आहे, विकास कामांना अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे सरकारने निधीच्या उपलब्धतेसाठी योजनेची सुव्यवस्था व खर्च संतुलन या विषयावर चर्चा सुरू केलेली आहे. म्हणजे सरकार समोर एक मोठा प्रश्न आहे, कारण ही योजना लहान नाही. दीड कोटी महिला यामध्ये आहेत आणि पंधराशे रुपये द्यायचे म्हणजे साधा खेळ नाही आहे. त्यामुळे सरकारना आदिवासी विभागाकडून त्यांनी चारशे दहा कोटी घेऊन महिलांना वितरित केलेले आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची दखल. विधानसभेमध्ये फडणवीस साहेबांनी सांगितले की काही ठगांनी लाडकी बहीण योजनेच्या नावाने एकोणीस लाख रुपयापेक्षा जास्त फसवणूक केल्याचा शोध लागलेला आहे. आता भरपूर असे लोक आहेत किंवा असे माणसं आहेत की त्यांनी लाडक्या बहिणीच्या नावावर लेडीजचं नाव टाकून जेंट्सचं बँक अकाउंट जोडून अशी फसवणूक केलेली आहे. आतापर्यंत सात आठ हप्ते त्यांनी उचललेले आहेत. ही मोठी म्हणजे एकोणीस लाख रुपयाची फसवणूक केलेली आहे सरकारची. याचा शोध सरकारने सुरू केलेला आहे. यावर कडक कारवाई कशी करता येईल हे सरकारने धोरण राबवलेलं आहे की यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. असे किती व्यक्ती आहेत की त्यांनी बोगस अकाउंट उघडून लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहे. तर तुम्ही याच्यातून काय लक्षात ठेवलं पाहिजे की पैसे मिळण्याची स्थिती, तर जून जूनचे पैसे पोर्टल बंद असल्यामुळे पुढील महिन्यामध्ये जुलैहून तीन हजार मिळतील अशी शक्यता आहे. आता जूनचे हप्ते हे पोर्टल बंद असल्यामुळे काही महिलांना मिळाले, काही महिलांना मिळाले नाही. तर तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला जुलैमध्ये तीन हजार रुपये मिळून जातील. तांत्रिक तपासणी, आधार बँक लिंक नसल्यामुळे काही महिलांना पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे त्या महिलांनीही लवकरात लवकर के वाय सी कंप्लीट करावी, कारण के वाय सी जर तुम्ही कंप्लीट केली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. याची सर्व महिलांनी दखल घ्यावी, कारण तुम्ही के वाय सी करणं बंधनकारक केलेलं आहे. जर तुम्हाला पैसे आलेले नसतील तर तुम्ही काय करावे? ज्या महिलांनी पैसे आलेले ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्या महिलांसाठी त्यांनी काय करायला पाहिजे? तर आपले बँक खाते आणि आधार कार्ड लिंक चेक करा. बँकेत किंवा डिजिलॉकरद्वारे ते तुम्हाला चेक करता येईल. बँकेत जाऊन किंवा डिजिलॉकरद्वारे तुमचं आधार हे बँकशी जोडा. जवळच्या अंगणवाडी महिला व बालविकास केंद्रात तुम्ही संपर्क करा. जवळची जी अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. तसेच महिला व बालविकास केंद्रात तुम्ही जाऊन त्यांच्याशी संपर्क करू शकता. तसेच अधिकृत पोर्टलवर लाभार्थी यादी नाव आहे की नाही ते तपासायचे तुम्हाला. म्हणजे खरंच तुम्ही लाभार्थी आहेत का, पात्र ठरलेला आहेत का, हे तुम्ही वेबसाईटवर जाऊन पोर्टलवर जाऊन चेक करा. तुमचं यादीत नाव आहे का. तुम्हाला यादीत जर नाव असेल तर तुम्हाला बारावा हप्ता हा शंभर टक्के मिळणार आहे. अधिकृत वेबसाईट जी सरकारची आहे त्यावर तुम्ही जाऊन भेट देऊ शकता. त्यावर तुम्ही जाऊन पाहू शकता की आपण पात्र यादीमध्ये आपले नाव आहे की नाही याची सत्यता तुम्ही करू शकता. हे काही प्रश्न महिलांना पडले होते. हे प्रश्न आपण समस्यांचं हल कसं करता येईल किंवा काय प्रश्न होते आणि त्याचे आपल्याला सोल्युशन काय करता येईल या व्हिडिओच्या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनल एक ऑथेंटिक माहिती देणारं चॅनल आहे, त्यामुळे आपल्या चॅनलसोबत राहा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.